हॉटेल व्यवसायासाठी नोकरी महोत्सव. Swami Samarth Maharashtra Institute of Hotel Management and Catering Technology Solapur तसेच आर के इव्हेंट सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या सात मार्च रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजी महाराज तलाव, जुने संतोष नगर, कोणार्क नगर येथील संस्थेच्या इमारतीमध्ये हा महोत्सव होत असून अठ्ठावीस स्टॉल्स लागतील. हॉटेल व्यवसायाशी निगडीत मॅनेजर, कुक यासह इतर पदावरील रिक्त जागांसाठी इच्छुकांनी संपर्क साधा. येथे त्वरित नोकरी उपलब्ध होतील. लोणावळा, महाबळेश्वर येथेही नोकरी उपलब्ध आहे. हजार युवक युवतींना नोकरीची संधी आहे. आज पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर संदीप तापकीर याचबरोबर आर के इव्हेंटचे कमलेश शिंदे, आनंद भोसले, सौरभ शिंदे, क्षितिजा देवकर आदी उपस्थित होते.
आयोजित केला आहे सोलापुरात, ज्याच्यामध्ये हॉटेल्समध्ये आपण जॉबचं देतोय सगळं. आणि थोडी पुढची माहिती सर देतील.
साहेबराव तापकीर, अ, प्राचार्य, Swami Samarth Maharashtra Institute of Hotel Management Catering Technology, Vijapur Road, Kambartalao. आपल्याला माहितीच आहे की महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागामार्फत आपल्याकडे साधारणतः दहा वर्षापूर्वी कॉलेज बांधलं होतं. तर ते कॉलेज आपण जुलै दोन हजार तेवीसला चालू केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी आता बी एस सी इन हॉस्पिटॅलिटी हा प्रोग्राम त्या ठिकाणी तीन वर्षाचा चालू झालेला आहे. सध्या आपल्याकडे काही मुलं आहेत आणि आपल्या सोलापूर परिसरामध्ये हॉस्पिटॅलिटी, हॉटेल मॅनेजमेंट किंवा पर्यटन या क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक युवक पुणे आणि या परिसरामध्ये आहेत. त्यांना त्यांना एक जॉबची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आर के इव्हेंट्सचे कमलेश अ, शिंदे सर आणि आमच्या स्वामी समर्थ हॉटेल मॅनेजमेंटच्या वतीने एक अ, प- पहिल्यांदाच आपण सोलापूरमध्ये specific to hotel management, hospitality, पर्यटन, हाऊसकीपिंग, एच आर या संदर्भातल्या ज्या जॉबच्या संधी आहेत त्या आपल्या सोलापूर अ, परिसरातील अ, लोकांसाठी, युवकांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी हा अ, कार्यक्रम जॉब फेअरचा सात सात मार्च गुरुवार अ, दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शिंदे सरांच्या प्रयत्नातून आपल्याकडे महाबळेश्वर असतील, पुणे, सातारा, सोलापूर अशा ठिकाणच्या जवळजवळ पन्नास कंपन्या ज्या.